नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेतमध्ये? तर अ, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. तर अ, ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसलंच आहे नेमकं काय आहे ह्याच्यामध्ये. तर काल होती बड्डे सेलिब्रेशन, सगळं केलं. देवीला गेलो, देवीचं देवीला जाऊन आलो आम्ही. तर अ, मी स्नेहलला मम्मीला काय घेऊन आलोय बघा. रे एवढं एवढं मोठ्या पिशवीत आणि ह्यात मी थोडं माझ्यासाठी थोडी शॉपिंग केली. तर बघूयात ह्यांचं काय चाललंय. अय, काय चाललंय? घरवाले घरवाले बाहेरवाले, काय चाललंय?
बाहेर अरे, आमचं काम चालू आहे.
काम चालू आहे कपड्याच्या गाडी.
कपड्याच्या कडे चालू आहे तुझ्या.
हम्म.
हा,
हा हं.
बघा आपल्या घरी कोण आलंय.
कोण आले?
बघा कोण आलं.
लिली आली.
अयो, लिली आली की, खरंच आली की.
हम्म.
लिली, म्याव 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 कर.
<laughs>
हो करते तर तरी.
काय आणलं?
हम्म.
तवा तवा घरी तुमच्याकडे हे काय ड्रॅगन असलं कसलं आलंय पिवळं?
का ग लिली? हाव हाव आव आव उमन दिली दिली कशी करते बघ की.
पिवळं कसं काय आलंय ड्रॅगन?
हो का कशी?
ते असलं कसलं आणलंय ते ड्रॅगन?
हा,
ते कसलं आणलं तसलं ड्रॅगन?
कुठलं?
ते बघ की तो कलर कसला आहे त्याचा.
अगं म्या चाललंय त्यो त्यो बघ की म्हणती मला.
हा, मग काय तर काय आहे ते?
अगं ड्रॅगन आहे ड्रॅगन.
आणि
तर
काम
लाल आहे तेवढं माहित आहे मला.
ओके, एक किलोच एक आहे बघ.
वजय की ह्याचं.
हो हो,
ह्याचं किती वय लिलीकडे.
हो, वजय की.
एक किलोची एक आहे, एक किलोची एक आहे, दोन.
वजय की.
हम्म.
तर बघ इकडं, हे तू पिवळं बघितलंच नव्हतं का?
ठीक आहे.
नव्हतं, मी पहिल्यांदाच बघितलं.
अगदी सुटे.
पहिल्यांदाच बघते मी. आपण आता याला कापू.
कुठलं?
होय, आतमध्ये कसं आहे ते लाल निसतं पांढरं?
हो, मला काय माहित नाही, मी पहिल्यांदाच आणलंय. तर ह्यात कपडे आणले होते.
तवा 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 कसं
ठीक आहे, हे पांढरा व्हाईट ड्रेस आणि गुलाबी ड्रेस आणलाय.
ड्रेस आहे का शर्ट आहे?
शर्ट शर्ट दरी ठेव.
बर, इस्त्री करून आणलं का?
तर ते कशी करते हेच तरी नाही, नवीन आणलं.
नवीन आणलं.
एक तरी केला व्हाईटवाला.
हो, मी कपड्यांच्या घड्या करत होती.
हां हां. तर कुठलं खायचं यातलं सांग.
हेच.
कुठलं?
ते बघू कसं निघतंय.
हा,
पिवळं होय.
हा,
खाल्लंच नाही का पिवळं आधी?
लाल खाल्लंय मी सारखं.
कुठलं?
पहिल्यांदाच बघितलं तर काय ते.
हा, आणि प्लेट आणि चाकू.
हे होय. माझं वाचलं भारी होतं बरं का.
वास येतोय का?
हं.
हा.
तुम्ही खाल्लंच नव्हतं कधी?
ते लाल खाल्लं होतं, पण हे नाही.
अगं पण ड्रॅ ड्रॅगन मध्ये ही प्रजाती आहे म्हणून माहिती आहे का तुम्हाला?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच. हा, नाही, नुसतं लाल आहे म्हणूनच माहित.
ही प्रजाती आहे म्हणून माहिती आहे का तुला? माहिती आहे का स्वीट?
पहिल्यांदाच बघते.
त्याच्यामुळेच मी काय केलं, हे असलं आणले ड्रॅगनचं नवीन वेगळं. रेग्युलर तर ड्रॅगन बघा असं असतं, लाल तर असतंच आणि पिवळं तर असतं.
लाल असतं पण ह्यात कधी कधी म्हणजे एक पांढरा ह्याच्यात अं, आतलं जे आहे ना गाभा, ती पांढरा पण असतो आणि लाल बी असतो ह्याच्यात.
नाही नाही, लाल असतं असतं. हां
पण यातलं ह्यातलं बघू आपण कसं निघतंय.
माझा कसला निघतोय, कसला निघतोय बघूया, मला पण बघायचंय. मी
थांब मी थांब थांब, लय तिकडून लाईट पडते मला. इकडं बस, इकडं बस तू, लाईट इकडं बस.
काय म्हणतात?
लिली काय गो बा को गो, तुला काय द्यायचं? चिकन पीस, लेग पीस काय घेतलंय कापायला?
अं?
कापलं बी का?
हम्म.
लय छटू नको खाऊ.
अगं असंच काप की, अक्कच काप की,
अगं अगोदर हे काढलं असणार.
सालपड काढ की त्याचं. ठीक आहे, असं आहे आत. इथं. बरं हो का?
पांढरे.
मग पांढरच आहे की.
मला वाटलं लाल असणार ना ह्याच्यासारखं.
नाही, पण टेस्ट बघायची आपल्याला. हा,
लाईट आली, लाईट.
लाईट नव्हती का आपल्यात?
लाईट नव्हती, आता आली. बघा कसं काढलं बघा.
अरे बापरे बापरे, कसला गोळा काढलाय बाई.
<laughs> हम्म.
काप की आधी.
हॅपी बर्थडे करा.
हॅपी बर्थडे का? Happy birthday.
हं, केक Cake सारखं दिसतंय का नाही ते पांढरं केक सारखं दिसतंय का नाही?
हा हा, ती कशाला काढते? लाल गव्हाला कुठं ठेवलं?
ठीक आहे.
ते किती वजन आहे माहिती आहे का त्याचं स्वीट आहे?
किती?
किती किती?
हा,
एक किलोच असेल मला वाटतंय.
एक एक किलोचे दोन आहेत.
होय.
होय.
मग ही एक किलोचं आहे, ही एक किलोचं आता कापल्याला.
हे पिकून ओलायला लागले काय?
हे उरलेलं चांगलं आहे, म्हणजे चांगलं लागतं खायला, गोड लागतं हे.
होय.
हा ऐक की, एवढं बारीक बारीक करण्यापेक्षा एकच चकली काढणं अशी मोठी लट अशी कापायला.
कापायला.
एवढं एवढं काय व्हायचं? हे हे खाल्लं की इरगळून जातं.
तोंडात ठेवतो वेळ जातो.
बाळ लागतं लागा मग.
गोड आहे का लय? हं, बस बस बस.
हम्म हम्म नको मटण फिरणं, कशाला मटण?
मधनं.
नक्कीच पाहिजे त्याला.
नक्कीच पाहिजे. नको काप हो हो अशी पोडे वाईट मध्ये.
थांब. हं.
हम्म बाळ लागतं खावा तुम्ही.
खाऊ. निसटतंयच ही, निसटतंयच.
हम्म गोड येतच असतं का?
गोड आहे अगं.
<laughs> गोड्यान तसं का तोंड करताय?
जरा आंबट आहे.
गोड्यान जरा आंबट आहे.
आंबट गोड आहे.
आंबट गोड आहे. हा ना. का गोड?
छान
मला म्हणते तोंड तसं काय करतात, तू काय केलं?
छान.
आवड नाही काय?
आपण लालचं उद्घाटन करू आता.
लाल गड चव आहे.
हम्म.
लाल बी कापते का? काप.
आता खायला काय आपण तिघच येतो.
अगं खालना डायरेक्ट असं सालपट निघतंय.
खालनं कापायचं ना.
हो की लाल निघलं, हो लाल बुडक निघलं. आची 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 गुलाबी गुलाबी.
गुलाबी व म्हणतात त्याला. हो हो, याचं बी येतात.
ह्याचं बी लावलं की येतं बरं का मम्मी.
होय.
मग काय बी मध्येच असतं हे.
हम्म. हम्म.
असं वड
ते खालनं कापून वरण करायचं, ते डायरेक्ट वरण कापते.
उलटच कापते.
येते.
हे बघ कसं निघेल.
हो, नारळासारखंच आहे गोल.
किंवा मोठा गाव आहे व.
हम्म.
हम्म बाबा बाबा बाबा, हे गेल्या वर्षी आजारी होती तेव्हा असलं ड्रॅगन फ्रूट आणून द्यायचं त्याला खायला मी.
हा, तेव्हा पहिल्यांदा खाल्लेलं नाही
हम्म.
हम्म.
गेल्या वर्षी.
ह्याने काय पेशी वाढतात काय?
चांगलं असतं हे शरीराला, पेशी वाढते, ह्याच्यापासून काय काय बी तयार होतं.
हम्म. हम्म.
औषधी हो, औषधासाठी चांगलं आहे हे, आयुर्वेदिक काय म्हणते ते.
याच्या पा- ही आहे का नाही सलफट, त्याचा वापर असतो.
हम्म.
पहिले ही शहरातच बघा भेटायचा.
हम्म.
आता काय झालंय, चौकडं आपल्याकडे बी बागा लावायला लागल्यात म्हणून खायला भेटतंय.
हम्म. आता आपल्याकडे लय लोकांनी लावलंय हे.
हम्म. पिवळं आता हे पिवळं जे आहे ना, हे कसं लागते आंबट आणि गोड.
कसला मोठा गोळा आहे. हम्म.
ते आपलं बोर पेरू असतो का, हायब्रेड पेरू, आपला हायब्रेड बोर, त्याच्यासारखं लागतं सेम.
हम्म.
अर्ध सुटते, अर्ध तसं राहतं.
हम्म.
तसे अख्खेच फोडे राहते की अर्धे अर्धे तोडण्यापेक्षा उपयोगच नाही ना.
हा.
अयो, केवढे फोड्या बघितल्या. हे गोड आहे, ह्याची चव वेगळी आहे.
मला हेच आवडतं फक्त.
हम्म.
हम्म. कशी वाटली तुम्हाला ह्या दोन्ही मधली कुठली चव भारी वाटली?
छान. हेच.
पिवळा भारी लागला का लाल?
लाल.
हम्म.
लाल.
पुढच्या वेळेला लाल आणतो.
लय मोठं आहे ते.
हम्म.
<laughs>
बारकं.
पिवळं हे नको ना परत पांढरा.
हम्म.
हम्म.
हम्म. घ्या बापा, केवढं पैसे. लाल लाल हात बी लाल भडक होता. बरं ओके. गेले गेले गेले.
लिली गेली. तर बघा, ह्यांनी आणले ड्रॅगन फ्रूट. ही त्यांना आवडलं पांढरं, म्हणजे पिवळं, आतनं पांढरे.
हम्म.
अं, हे छान आहे. तर तुम्हाला कोणतं आवडतं नक्की सांगा कमेंट करून. आमच्या भागात ड्रॅगन लावायला लागले बऱ्यापैकी आहेत इथं बागा. आणि चला खाता आता ड्रॅगन आहे का ना.
खावा ते पण लाल का खावा आणि पिवळा बी खावा.
जीभ लाल झाली.
चला व्हिडिओला तिथं एंड करतो.
तोंडाला.
तुम्हाला ब्लॉग आवडला असता आहे का नाही,
आवडला असेल तर नक्कीच लाईक
लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आहे का नाही मम्मी?
शेअर करा.
चला व्हिडिओला इथंच एंड करतो.
<laughs>
Bye bye.